तळेरे बसस्थानकातील स्वच्छतागृहाची दुरवस्था झाल्याचं समोर आलं आहे. तळेरे बसस्थानक हे महामार्गालगत असणाऱ्या प्रवासाच्या दृष्टीने महत्त्वाचं मध्यवर्ती ठिकाण असून त्यामुळे चारही बाजूंनी एसटी बसेसची या ठिकाणी ये-जा सुरू असते. प्रवाशांची वर्दळ ही मोठ्या प्रमाणात असते. तर एवढं असून देखील बस स्थानकातील स्वच्छतागृहाची अक्षरशः दुरवस्था झालेली बघायला मिळत आहे. स्वच्छतागृहाचे दारे, खिडक्या पूर्णपणे खराब झाल्याने प्रवाशांना खास करून महिला वर्गाला निसंकोचपणे या ठिकाणी जाता येत नाही. तर पाण्याची योग्य व पुरेशी व्यवस्था नसल्याने दुर्गंधी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असते. तसंच पिण्याच्या पाण्याचीही सोय या स्थानकात नाहीये. तर सरपंच हनुमंत तळेकर यांनी या सर्व बाबींची तळेरे बस स्थानकातील अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असताना या सर्व समस्या लेखी पत्राद्वारे वरिष्ठांना कळवल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच या समस्या एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देखील त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नसल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.